MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगाव शहरातील अनेकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. 5 सप्टेंबर रोजी शहरातील अनेक कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष दयाल रोगे, शाहरुख शेख, समीर कुळमेथे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मारेगाव विश्रामगृह येथे प्रवेश केला. राज्यमंत्री इंद्रजित नाईक यांच्या नेतृत्वावर व विकासवादी धोरणांवर विश्वास ठेवून दयाल रोगे, शाहरुख शेख, समीर कुळमेथे यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुपट्टा गळ्यात घालून शहरातील आयुष भरणे, प्रशांत मसराम, समेक वाघ, पवन हस्ते, निशांत बिगोले, राम किनाके, हर्ष भालशंकर यांनी पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे पक्ष संघटन अधिक बळकट होऊन आगामी निवडणुकांमध्ये याचा निश्चित फायदा होणार आहे. या प्रसंगी तालुका अध्यक्ष दयाल रोगे, युवक तालुका अध्यक्ष समीर कुळमेथे, शाहरुख शेख यांच्या हस्ते तुषार पवार यांना तालुका उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन शुभेच्छा दिल्या. हा पक्षप्रवेश जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर, महिला प्रदेश उपाध्यक्ष क्रांती राऊत, वणी विधानसभा अध्यक्ष आशिष मोहितकर, युवक जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी उपस्थित सोशल मीडिया अध्यक्ष विपुल खत्री, युवक तालुका उपाध्यक्ष मयूर मसराम, पियुष ठेंगणे, आकाश मोगरे, आकाश डंबारे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.